नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये आलेला आहे आणि या दावणीला आता संपूर्ण बैलाची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर गुरुवारचा मित्रांनो आठवडी बाजार असतो, बैल बाजार. चांगल्या क्वालिटीमध्ये बैल या दावणीला येतात मित्रांनो. संपूर्ण या बैलाची दावणीची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. टॉप क्वालिटीचे बैल असतात मित्रांनो. दिनांक 20/3/2025 वार गुरुवारी मित्रांनो बाजार असतो हा. तर काका ह्या जोडीची काय सांगली किंमत?
किंमत याची 2.5.
हा, 2,05,000 किंमत सांगायला. की दाती किती आहे? 4-6 दातामध्ये आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे. 4-6 दातामध्ये आहे. क्वालिटी एक नंबर आहे. शिंग खांदे अंगात पण एकसारखा जोड आहे, हाईटला पण एकसारखा आहे. काय याची काय सांगली किंमत?
याचे 2.10.
2,10,000 किंमत सांगायला मित्रांनो. जोड पाहू शकता, कलर पण सारखा आहे, शिंग खांदे एकसारखा आहे, अंगात पण एकसारखा जोड आहे. 2,10,000 किंमत सांगायला. तर दाती किती आहे?
4 दात 6 दात.
4 दात 6 दातामध्ये आहे. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण विचारतो. का याची काय सांगली किंमत?
याचे 2.15.
2,15,000 किंमत सांगायला. तर जोड पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण जोडी टॉप क्वालिटीमध्ये येतात मित्रांनो. कंदी शिंग हाईट अंगामध्ये एकसारखा जोड आहे.
गरीब आहेत, कामाला चांगले.
काय किती दाती म्हणले का काही?
4-4 दात.
4-6 दातामध्ये आहे. तर हे समोर पाहू शकता या ठिकाणी देवणी पण गोरे आलेले आहेत या दावणीला. तर काका किती दाती होय?
6 दात.
6 दात, 6-6 दातामध्ये आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, काळ्या भांड्यामध्ये जोड येते, खंदी शिंग एकसारखे आहेत. काय म्हणली किंमत त्याची?
180.
1,80,000 किंमत सांगायला. तर हे किती दातामध्ये आहे काका?
6-6 दात.
6-6 दातामध्ये आहे. या दावणीला मित्रांनो टॉप क्वालिटीचे बैलजोडे असतात. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कधीतरी आपल्या परभणीच्या गुरुवारच्या बाजारात भेट द्या. काय म्हणली याची किंमत?
2.10.
2,10,000 किंमत सांगायला. तर काका नाव सांगा तुमचं,
अनिल बाळासाहेब देशमुख.
फोन नंबर सांगा.
90 96 28
हां,
76 77.
तर बैलाची थोडी किंमत कमी रमी होईल ना सौद्यामध्ये बसल्यावर?
कमी रमी होत असते किंमत.
तर मित्रांनो सौद्यामध्ये बसल्यावर थोडी किंमत कमी होईल. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आलेला आहे. किती दाती?
हे साई साई दाती.
6-6 दातामध्ये जोड आहे मित्रांनो. पाहू शकता खांदी शिंग एकसारखा आहे, अंगात पण एकसारखा आहे. काय म्हणली किंमत त्याची?
1.10 सांगितले.
1,10,000 किंमत सांगायला मित्रांनो. कमी रमी होईल ना?
होईल ना कमी कमी.
कामाची गॅरंटी
समधी मारायची कामाची समधी गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
94 03 94 86 13.
हां हां, गाव कोणतं आहे?
पांढुर्णा.
पांढुर्णा.
हां.
या गावची मित्रांनो जोड आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी द्यायला. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे तुमचं आहे का?
हो.
हो.
याची काय सांगितली किंमत?
याचे सांगितले 65,000.
65,000 किंमत सांगाल. कामाची गॅरंटी?
समधी 1 रुपयावर द्यायचा.
कामाची संपूर्ण गॅरंटी म्हणाल मित्रांनो.
मारलं बसला समधी गॅरंटी.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ते तुमचं आहे का?
नाही, बाहेर गेले.
तर पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याचा मित्रांनो जोड आलेला आहे आपल्या परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये. कलर पण एकसारखा आहे, काळ्या कलरमध्ये जोड आहे. खंदी शिंग एकसारखा आहे मित्रांनो. हाईटला पण पाहू शकता तुम्ही, अंगात पण एकसारखा आहे. काय म्हणली किंमत का कायची?
61.
1,60,000 किंमत सांगायला. तर दाती कशी आहेत?
दाती 6-6 दाती.
सहा सहा दातामध्ये. फोन नंबर सांगता का तुमचा?
9657 77 17 13.
हां हां. किंमत थोडी कमी रमी होईल ना?
हा, कमी.
गाव कोणतं आहे तुमचं?
मंगरूळ.
मंगरूळची या ठिकाणची मित्रांनो बैल जोड आहे. शेतकऱ्या जोड आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी म्हणाले. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो व्यापाऱ्याची दावण आहे. तुमची आहे का? तुमची आहे का दावण? मग काय चालेल?
काहीच नाही.
कधी आले?
आता झालं.
आता आले. पाथरीला जाता का नाही?
पातळी जात नाही ना मग.
जात नाही का?
आपला जवळच बाजार राहते ना मग.
हां, रविवारी
रविवारी
कामठा
कामठे जातो ना.
जाता? कामठ्याला आहे चांगलं जोड आहे.
हो, कामठे लई येतो बैल.
आता एवढं हाईट नसते पहिले, छोटे छोटे असतात.
बारीक बारीक.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याचे खूप चांगले जोड आलेले आहेत. बैलजोड्याची संपूर्ण काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी पण चांगला जोड आहे. का की दाती होय?
हा जुटले.
जुटलेले ते.
झुटलेले दाती आहेत मित्रांनो. काय सांगली किंमत आहे जोडीची?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, कंदी शिंग एकसारखा जोड आहे, अंगात पण एकसारखा जोड आहे. 1.5 लाख रुपये किंमत सांगायला. तर कोण्या गावचा जोड आहे?
बोबडे टाकणे.
बोबरे टाकली का? तुमचा फोन नंबर सांगा.
70 38 23 11 32.
हा, कामाची गॅरंटी?
फुल फुल कशाला घ्या.
हा, काला बी लावून घ्यायचं तसं काय नाही. हा,
संपूर्ण कामाची गॅरंटी द्यावी मित्रांनो.
टोटल टोटल
ते शेतकऱ्या जोड आहे, तुम्हाला तर माहीत असतो शेतकऱ्या जोड म्हणजे संपूर्ण कामाची गॅरंटी असते. तर तुमचा फोन नंबर सांगा.
70 38 23 11 32.
थोडी किंमत कमी रमी होईल ना?
होईन थोडे बहुत कमी.
हो हो,
तर मित्रांनो स्वतःहून बसलाय, थोडी रमी किंमत कमी रमी होईल किंमत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
बघून घ्या.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याची खूप मोठ्या प्रमाणात गोरे आलेले आहेत. कलर पण एकसारखा आहे, अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. कंदी शिंग एकसारखा आहे, हाईटला पण सारखा आहे. काका काय सांगली किंमत त्याची? 65,000 का जोडीची मित्रांनो? 65,000 किंमत सांगायला. दाती कशी आहेत?
आदत आहे अलीकडचा आणि इकडचा आता चौथा पाडा का? चार जाती आहे मित्रांनो आणि आदत आहे. कामाची गॅरंटी गाडीची का? फक्त गाडी लावलेली आहे का? तुमचा फोन नंबर सांगा.
9511 249379.
हां, गाव कोणतं आहे तुमचं?
इटलापूर देशमुख.
फक्त का बैलगाडी लावलेली आहेत ना? तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त बैलगाडी लावलेला आहे. कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले बैल बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
सांग ना काही, सांग ना 4 लोकांसमोर.
बोलता?
हो, थांब ना जरासं.
हां बोला. बाजार कसा भरलाय?
बाजार खूप छान आहे आणि बाजारामध्ये छोटे छोटे शेतकरी आहेत.
हां हां
शेतकरी आल्यानंतर त्यांचे एवढं उत्पन्न नसताना त्यांना बैल जरी घ्यायचा असला तर महागात बैल आहेत.
हां हां
थोडंसं कमी रमी करायला पाहिजे आणि इथे एजंट खूप वाढलेले आहेत.
हां हां, दलाल लोक जास्त झालेले आहेत का?
कोणतं हे बी माझं आहे.
आज मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी जोड आलेले आहेत.
जुनी माणसं लई जमत म्हणे आली आपला
कोणाचा जोड का? तुमचा आहे का? तर काय सांगली किंमत याची?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे, शेतकऱ्या जोड आहे.
6 7 8 आहे.
सहा सहा दातामध्ये आहे. फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला बाबा?
फोन नंबर आहे की हो?
हां सांगा.
7350 336667.
हां, गाव कोणतं आहे?
पिंपळगाव बाळापूर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
तर कामाची गॅरंटी?
हा, 100%.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे ना?
संपूर्ण संपूर्ण.
हां, गाव कोणतं म्हणले तुम्ही?
पिंपळगाव बाळापूर.
पिंपळगाव बाळापूर या ठिकाणी जोड आहे मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी द्यायची शेतकऱ्या जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. भैया किती दाती आहे? दाती किती आहे?
4 10 6 हजार.
4 दात 6 दात आहे. काय सांगितली किंमत याची?
1,05,000.
1,05,000. कामाची गॅरंटी?
फुल.
तुमचा फोन नंबर सांगा.
90 11 76 84 25.
हां हां हां, या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. किंमत कमी रमी होईल ना? कमी रमी होईल मित्रांनो. काय सांगली जोडीची किंमत?
1,10,000.
1,10,000 किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता. कोणत्या गावचा आहे?
करंजी.
दाती कशी आहेत?
धुळे. धुळे.
जुळेत का? कामाची गॅरंटी?
कामाची नंबर एक गॅरंटी.
तर काय म्हणली किंमत याची?
1,10,000.
1,10,000 किंमत सांगायला तर थोडी कमी कमी रमी होईल ना?
हो, कमी रमी होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
9922 5163 72.
हां हां, तर ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे. तर मित्रांनो कोणाला एकलं पण बैल पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये. किती दाती आहे बाबा?
राहू दे, राहू दे. दाती नेमकं चाललं का?
हा,
तर काय सांगली किंमत याची?
ते 70,000 रुपये.
70,000 किंमत सांगायला. कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी लावून देऊ घरी गेल्यावर.
तर फोन नंबर सांगता का?
मला नाही काढून घ्यावं लागते.
ठीक आहे. गाव कोणतं आहे?
साबा.
चाबा.
साबा साबा.
चाबा चाबा.
हा, दिनदार पशी येते.
तिंदारापाशी येते मित्रांनो. गाव कोणाला पाहिजे असेल तर नंबर काय नाही बाबापाशी नंबर पाठ नाही. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये भेट द्या. ठीक. तर मित्रांनो आज खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत मित्रांनो, व्यापाऱ्याचे पण बैल आलेले आहेत. संपूर्ण बैलाची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आहेत गोरे बी मग.
कोणाचा जोड आहे होय? त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे, गोरे आलेले आहेत. का किती दाती होय?
ते 4-2.
चार दोन दातामध्ये आहेत मित्रांनो. तर काय सांगली याची किंमत?
यायचे 80.
80,000 किंमत सांगायला मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे. कंते शिंग पाहू शकता, हाईटला पण सारखा आहे. तर फोन नंबर सांगा तुमचा.
फोन नंबर 93 59 11 77 30.
हां हां. गाव कोणतं आहे तुमचं?
हळी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
खरी का? तर कमी रमी होईल ना किंमत?
हो, कामाची गॅरंटी, बोयट्याची लावून देऊ, आवताची, मारण्याची बिरण्याची सगळी गॅरंटी.
कामाची गॅरंटी? गाव संपूर्ण कामाची गॅरंटी मिळेल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे.
काय घोर नाही.
का किती दाती होय?
ते दाती आलाच आहे नेमकं.
दाती आलेली आहेत का?
हो, दाती आलेच आहे.
तर काय सांगितलं किंमत याची?
1.25.
1,25,000 किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, खांदे शिंग अंगात पण एकसारखा आहे. 1,25,000 किंमत सांगेल ना. तुमचं गाव कोणतं आहे?
बोरी.
बोरी का? तर किंमत थोडी कमी रमी होईल ना?
हो, होईल ना कमी कमी.
कामाची गॅरंटी कशी आहे?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी आहे ना? तर तुमचा फोन नंबर सांगा. वाट नाही का? राहू द्या, ठीक आहे. काय सांगली किंमत याची?
1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये किंमत सांगायली. कामाला चाललेली आहेत ना?
हो, गॅरंटी 100.
दाती कसे आहेत?
दाती आले.
दाती आले आहेत का? तुमचा फोन नंबर सांगा.
84 59 18 32 15.
हां. गाव कोणतं आहे?
खोळा खोळा.
तर या ठिकाणी मित्रांनो जोड आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी आहे ना?
हो.
समोर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. दादा किती दाती आहे?
सहा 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 सहा
सहा सहा दातामध्ये आहे मित्रांनो. जोड पाहू शकता, खांदे शिंग एकसारखा आहे, अंगात पण एकसारखा आहे. तर सहा सहा दातामध्ये आहे.
हो, त्याची 1.5.
दादा काय सांगली किंमत याची? 1,05,000 किंमत सांगायला.
हो, फुल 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 गॅरंटी, फुल आहे.
तर कामाची गॅरंटी कशी आहे? फुल कामाची गॅरंटी आहे. किंमत थोडी कमी रमी होईल ना?
हो, होईल ना.
गाव कोणतं आहे तुमचं?
कारेगाव.
कारेगाव का?
हो, कारेगाव.
फोन नंबर सांगा.
हो, सांग.
91 75 83 70 29.
हां. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याला जोड आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे.
राम राम.
समोर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्या जोड आहे. किती दाती आहे? दाती कशी आहे? दाती कशी आहे? सहा सहा दातामध्ये आहे. तर पाहू शकता मित्रांनो, जोड एक नंबर आहे. खंदे शिंग एकसारखा जोड आहे मित्रांनो. किंमत काय सांगली का? किंमत काय सांगली?
1,60,000 रुपये.
1,60,000 किंमत सांगायला मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगता का? फोन नंबर सांगता तुमचा?
हो, 88 88 167 909.
सांगा फोन नंबर. हां, गाव कोणतं आहे?
टाकळी कुंभकर्ण.
तर शेतकरी मित्रांनो, कोणाला हे जोड पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे ना? कामाची गॅरंटी, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे.
हो, गॅरंटी.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आज मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात जोड आलेले आहेत. काय सांगली हो किंमत याची? हां, 1,05,000. तर मित्रांनो जोड पाहू शकता, 1,05,000 रुपये किंमत सांगायला. तर दाती कसे आहे?
मैं जत्तू आला.
आलेत का? तर दाती आलेले आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा.
फोन नंबर सांगा, Phone number 9765 788625.
फोन नंबर. हां, थोडी किंमत कमी रमी होईल ना? तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कामाची संपूर्ण गॅरंटी म्हणाले. समोर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. का की दाती होय?
जुळलेले जुळलेले.
दाती जुळे, कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी आहे ना.
तर तुमचा किंमत काय म्हणली?
किंमत त्याची 65,000.
65,000 किंमत सांगायला मित्रांनो. 65,000 जोड आहे, कामाची गॅरंटी म्हणाले. तुमचा फोन नंबर सांगा.
नंबर 5.
फोन नंबर पाठ नाही मित्रांनो.
9421 38 9421 38 9006.
हां, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
बिलकुल बिलकुल.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता समोर शेतकऱ्या जोड आहे. काय सांगली हो किंमत याची काका? किंमत काय सांगली?
किंमत 1 लाख रुपये.
1 लाख रुपये किंमत सांगायची. कामाची गॅरंटी.
कामाची पक्की गॅरंटी.
गाव कोणतं आहे तुमचं?
सावंगी.
दाती कसे आहेत?
दाताला आली.
दाताला आलेले आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, हाईटला सारखा आहे, खांदे शिंगे सारखा आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
9975 34 34 90.
गाव कोणतं आहे म्हणली?
सावंगी.
सावंगी या ठिकाणीची मित्रांनो जोड आहे, शेतकऱ्या जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. येईन तुम्हाला फोन. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपण व्यापाऱ्याच्या दावणी आलेले आहेत मित्रांनो. या दावणीच्या बैलाची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर दाती कशी आहे जोड?
दाती आलेली, कामाची फुल गॅरंटी.
दाती आलीत का? कामाची गॅरंटी. तर काय म्हणली किंमत याची?
त्याचे 1.15.
1,15,000 किंमत सांगायला. तर थोडी कमी रमी होईल ना किंमत?
हो, कमी जास्त.
कमी रमी होईल मित्रांनो किंमत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण शेवटला विचारतो. तर ही दाती कशी आहे?
ते दाती आली.
दाती आलेले आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, अंगात सारखा आहे, खांदे शिंगासारखा आहे. तर काय म्हणली याची किंमत?
त्याचे 85.
85,000 किंमत सांगायला. जाती आलेली जोड आहे, तर थोडी किंमत कमी रमी होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
7774914999.
तर या दावणीला मित्रांनो कमी रमी म्हणजे कमी कमी किमतीचे जोड भेटतात. तुम्हाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक, येईन भाऊ तुला फोन. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो शेतकऱ्या जोड आहे. काय सांगितलं काका किंमत?
80,000.
80,000 का? 80,000. दाती कशी आहेत?
तुटलेले आहेत.
जुटले का? कामाची गॅरंटी.
गाव कोणतं आहे तुमचं? आडगाव. आडगाव या ठिकाणी मित्रांनो जोड आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी म्हणाले. किंमत कमी रमी होईल ना?
हा.
आणि ते पलीकडेची काय सांगली?
त्याचे 55,000.
55,000 का? याची मग कामाची गॅरंटी आहे ना?
हो.
दाती कशी आहे?
ते जुटलेलं आहे.
जुटलेला का? तुमचा फोन नंबर सांगा.
88 97 39 48.
हां हां. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, येईन फोन तुम्हाला. हे झालं का मला?
नाही आलं नाही.